आजचा कार्यक्रम अ, स्वातंत्र्य दिनाचा आज आम्ही साजरा केला लोकसेवा ई स्कूलमध्ये आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांनी सादर केला. हा कार्यक्रम आपण का साजरा कर स्वातंत्र्य दिन आपण का साजरा करतो, त्याचं महत्त्व काय आहे, आपले जे स्वातंत्र्यवीर आहेत त्यांनी काय काय अ, कष्ट घेतलेले आहेत आणि स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्याला किती त्रास सहन करायला लागला, ह्या छोटे छोटे जे स्किट्स होते, जे ड्रामा होते, जे देशभक्तीपर गीत होती, ह्यातून मुलांना खूप चांगल्या पद्धतीने ते समजलं. आणि अ, हे सगळा कार्यक्रम सादर करण्यासाठी गेले आठ दिवस मुलं, teachers, सगळे अ, सगळा स्टाफ खूप अ, कष्ट घेत होता आणि ते सगळ्यांनी आज बघितलं. खूप सुंदर कार्यक्रम झाला.